सोलापूरमधील मोहोळ वटवटे इथे मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे खरबूज पिकांचं मोठं नुकसान झालंय. हातामध्ये आलेलं पीक खराब झाल्याचं पाहून शेतकरी हवालदिल झाला. तर या नुकसानीचा तत्काळ पंचनामा करून मदत करण्याची मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली आहे. मुसळधार पावसामुळे पुणे जिल्ह्यामधील दोन हजार हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं. कांदा, आंबा, काजू, केळी, भुईमुग, बाजरी, भाजीपाला पावसामुळे वाहून गेला असून काढणीला आलेला कांदा आणि बाजरीला सुद्धा मोठा फटका बसलाय. नाशिकमध्ये पावसामुळे सुमारे एक हजार गावं बाधित झालेली असून सुमारे एकोणीस हजार नऊशे सात शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं नुकसान झालंय. जोरदार पाऊस आला त्यामुळे पंधरा तालुक्यांमधील सहा हजार पाचशे सत्तर हेक्टर क्षेत्रावरील शेतीपिकं नष्ट झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागानं जिल्हा प्रशासनाला अहवाल देत सादर केला आहे. जालन्यामधील घनसावंगी तालुक्यामध्ये पावसामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान झालं. कांदा, भुईमूग आणि उन्हाळी बाजरी या पिकांना पावसाचा चांगलाच फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी चिंतेत पडलेले आहेत. शेतकऱ्यांचं यामुळे मोठं नुकसान झालेलं असून मदतीची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. नंदुरबारमध्ये कांद्याला चांगला दर मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा विक्रीकडे लक्ष दिलेलं आहे. मात्र काही भागांमध्ये कांद्याला चांगला दर मिळत नाही, त्यामुळे विक्रीकडे शेतकऱ्यांनी पाठ सुद्धा फिरवली आहे. सध्या कांद्याची आवक जास्त आहे आणि त्यामुळे कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे शेतकरी कांदा साठवणुकीवर भर देत असल्याचं चित्र आहे. जालन्याच्या वखारीमध्ये पावसामुळे काढून ठेवलेल्या कांद्याचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे कांदा भिजून ओला होऊन शेतामध्येच सडलाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झाल्याची माहिती या नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकरी करतायत. सध्या शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे मराठवाड्याचे विभागीय कृषी सहसंचालक प्रकाश देशमुख यांनी निर्देश दिलेले आहेत. तसंच जोपर्यंत अधिकृत मान्सून महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये दाखल होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मराठवाड्यामध्ये पेरणी योग्य पाऊस झाल्यामुळे शेतकरी बी बियाणं खरेदी करतायत. राज्यामध्ये पावसामुळे भाज्यांचे दर कडाडलेले आहेत आणि मे महिन्यामध्ये पाऊस बरसल्यामुळे भाज्यांचे दर गगनाला भिडलेले आहेत. बाजारामध्ये भाज्यांची आवक घटली आणि त्यामुळे किलोमागे दरामध्ये दहा ते वीस रुपयांनी हे दर वाढण्याची शक्यता.